रखरखत्या उन्हानंतर सुरुवात होते ती पावसाळ्याची, परंतु हा पाऊस फक्त एकटा येत नाही तर आपल्यासोबत बऱ्याचशा आजारांना देखील घेऊन येतो. तर पावसाळ्यामध्ये कोणते कोणते आजार व्हायचे चान्सेस असतात, घरगुती आपण काय काळजी घेऊ शकतो की आणि आयुर्वेदिक आपण त्यावर काय उपचार करू शकतो, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पावसाळ्यासोबत बरेचसे आजारांना आमंत्रण मिळते, जसे की सर्दी, खोकला, ताप, जुलाब, कावीळ, टायफॉइड, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे बरेचसे जे आजार असतात ते पावसाळ्यामध्ये तोंड दाखवायला सुरुवात करतात. तर हे सर्व आजार होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी, तसेच समजा जर हे आजार झालेच तर आपण घरगुती काय औषधी घेऊ शकतो, आयुर्वेदिक काय औषधी घेऊ शकतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. सर्वात प्रथम आता आपण बघूयात की डासांमुळे होणारे कोणते कोणते आजार पावसाळ्यामध्ये बघायला मिळतात. पावसाळ्यामध्ये डबक्यामध्ये किंवा कुठेही पाणी साचायला लागते, तर ह्या पाण्यामध्ये जे डास असतात ते आपले अंडी देतात आणि बरेचसे डास ह्या काळामध्ये बघितले जातात. तर ह्या डासांमुळे मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे व्याधी होतात. तर हे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी आपण सर्वात आधी आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. कुठे पाण्याचे डबकं असेल किंवा कुठे साचलेलं पाणी असेल तर ते आधी खाली करावं, किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर डबके बनवून असे पाणी साचत असेल तर आपल्या महानगरपालिकेत किंवा नगरपालिकेत याबद्दलची माहिती द्यावी. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील तेवढी स्वच्छता ठेवावी. संध्याकाळच्या वेळी आपले घराच्या दारं, खिडक्या हे बंद करावे. शक्यतो मच्छरदाणीचा वापर करावा. मच्छरदाणीचा वापर झोपताना केल्यामुळे संध्याकाळच्या वेळेस जर चुकून एखादा मच्छर आला तर तो आपल्याला चावणार नाही याची आपल्याला खात्री राहते. या व्यतिरिक्त तुम्ही जर काही कामानिमित्त किंवा घराच्या बाहेर जात असतील तर तुम्ही मच्छर प्रतिबंधक ज्या क्रीम्स असतात, रेपेलंट्स असतात ते तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला मच्छर चावला तर त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारखे आजार होऊ शकतात. तर सगळ्यात पहिले मलेरिया म्हणजे यामध्ये हिवताप म्हणजे थंडी वाजून ताप येतो आणि हा जो ताप असतो तो हाय ग्रेड असतो. तर यामध्ये सर्वात आधी जे मलेरियाचे जे गोळ्या असतात, आजकाल प्रिकॉशनरी म्हणून सुद्धा बऱ्याच ठिकाणी लॅरियागो सारख्या ज्या गोळ्या असतात त्या दिल्या जातात. त्यानंतर ज्या ठिकाणी मलेरिया डेंग्यूचे पेशंट जास्त प्रमाणात सापडतात तर अशा लोकांनी सावधानीसाठी अशा प्रकारच्या गोळ्यांचं सेवन केलं तरी चालते. त्यानंतर दुसरा आजार म्हणजे डेंग्यू. तर ह्यामध्ये फीवर हाय ग्रेड नसतो, परंतु 1-2 वेळा फीवर येतो आणि त्यानंतर फीवर रॅशेस म्हणजे आपल्या ज्या पूर्ण शरीरावर लालसर रंगाच्या रॅश आपल्या बघितल्या जातात आणि ह्यामध्ये बऱ्याच वेळा 1-2 वेळाच थंडी वाजून ताप येतो. त्यानंतर नॉशिया, सततचा वीकनेस, थकवा जाणवतो आणि रॅश हे जर सिम्पटम तुम्हाला दिसले तर तो डेंग्यूचा ताप आहे असं समजून आपल्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. त्यानंतर चिकनगुनिया, तर ह्यामध्ये सुद्धा ताप येतो. त्यानंतर आपले जे जॉईंट्स आहेत तर ते सगळे जॉईंट्स दुखायला सुरुवात होते. जॉईंट्स पेन आणि जॉईंट्सच्या ठिकाणी इन्फ्लामेशन, शोथ असतो. तर अशी जर तुम्हाला लक्षणं दिसली तर तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना नक्कीच भेटा. डेंग्यू, मलेरिया किंवा चिकनगुनिया, तर यामध्ये जो ताप येतो तर त्या तापासाठी तुम्ही पॅरासिटामॉलची गोळी घेऊ शकता, परंतु 1-2 दिवस वाट पाहून मग आपल्या जवळच्या डॉक्टरांशी नक्कीच संपर्क साधावा. आता आपण बघूयात की पावसाळ्यामध्ये जे पाण्यामुळे होणारे कोणते कोणते आजार आहेत. तर खराब पाण्यामुळे बरेचसे आजार ह्या काळामध्ये बघितले जातात. तर त्यामध्ये टायफॉइड, कावीळ, त्यानंतर कॉलेरा, लेप्टोस्पायरोसिस यासारखे आजार अशा काळामध्ये बघितले जातात. तर जो टायफॉइड आहे तो खराब पाण्यामुळे होणारा एक आजार आहे. यामध्ये सुद्धा ताप जो असतो तो कमी प्रमाणात असतो, परंतु बॉडी पेन असतं, त्यानंतर पोटामध्ये कुणाकुणाला दुखू शकतं, उलटीसारखे मळमळ होणे यासारख्या गोष्टी सुद्धा बघितल्या जातात. तर हा जो टायफॉइडचा फीवर आहे तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही सुरुवातीला पॅरासिटामॉल घेऊ शकता, परंतु जर ताप उतरून पुन्हा पुन्हा चढत असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटावं लागेल. आणि यासाठी तुम्ही आयुर्वेदिक औषधांमध्ये संजीवनी वटी, त्यानंतर त्रिभुवन कीर्ती रस यासारखी औषधं घेऊ शकता. त्यानंतर दुसरा आजार म्हणजे कावीळ. तर ह्या कावीळमध्ये पोटामध्ये तीव्र वेदना होणं, सारख्या उलट्या होणं, पाण्याचं सुद्धा पचन होत नाही, सारख्या उलट्या होतात, अंग जे असतं ते पिवळं पडतं, डोळे जे असतात ते पिवळे पडतात, लघवी ही गडद पिवळ्या रंगाची होते. जर तुम्हाला यापैकी कुठले सिम्पटम दिसत असतील तर तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना लवकर भेटा. जर यासारखे सिम्पटम्स तुम्हाला दिसले तर तुम्ही आयुर्वेदिक औषधांमध्ये संजीवनी वटी, त्यानंतर ताप जर असेल तर त्रिभुवन कीर्तिरस, जर उलटी मळमळ होत असेल तर कामदुधावटी, सुतशेखर रस, लघु सुतशेखर रस, सुवर्ण सुशेखर रस यासारखी औषधे घेऊ शकता. जर पोटामध्ये तीव्र वेदना असतील तर शंखवटी किंवा एक कप गरम पाण्यामध्ये थोडंसं हिंग टाकून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे पोटामध्ये ज्या तीव्र वेदना आहेत त्या कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला या काळामध्ये लूज मोशन, जुलाब झाले आणि ते जे जुलाब आहेत ते आपण जे तांदूळ धुतल्यासारखे जे पाणी असतं ते त्या पाण्यासारखे पांढऱ्या रंगाचे जर जुलाब झाले तर ते जुलाब कॉलेराचे लक्षण आहे. तर यामध्ये तुम्ही पाणी जे आहे ते उकळून थंड करून मगच प्यावं. त्यानंतर यामध्ये तुम्ही आयुर्वेदिक औषधांमध्ये संजीवनी वटी, कुटज घनवटी, कुटजारिष्ट यासारखी औषधं घेऊ शकता. त्यानंतर ही जी औषधं आहेत ती 1-2 दिवस तुम्ही घ्यावी. जर हे लूज मोशन, जुलाब जर कंट्रोलमध्ये नाही आले तर तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना संपर्क साधावा. आणि जुलाबाची जर क्वांटिटी दिवसाला 3-4 असेल तर तुम्ही घरच्या घरी विलाज करावा आणि त्यापेक्षा जर जास्त प्रमाणामध्ये जुलाब होत असतील तर त्वरित आपल्या जवळच्या डॉक्टरांना संपर्क साधावा. त्यानंतरचा आजार म्हणजे लेप्टोस्पायरोसिस. तर पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं असतं आणि त्या पाण्यामधून आपल्याला चालावं लागतं, कारण की जो पाण्याचं ड्रेनेज असतं ते ब्लॉक असल्यामुळे हे पाणी साचलेलं असतं. तर ह्या पाण्यामध्ये लेप्टोस्पायरोसिस नावाचे जंतू सापडतात. तर हे जे जंतू आहेत ते आपल्या शरीरात कसे प्रवेश करतात, तर आपल्या जर पायाला, हाताला कुठे कट असेल, जखमा असतील तर त्या जखमांथ्रू हे जे किटाणू आहेत ते आपल्या शरीरात प्रवेश करतात. तर ह्याची जी लक्षणे आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. तर ह्यामध्ये स्नायू मध्ये वेदना होणे, ताप येणे, कंटिन्यू डोके दुखणे यासारखी लक्षणं यामध्ये बघितली जातात. म्हणून आपल्याला जर कुठे जखमा असतील, पायाला कट असेल तर अशा वेळी त्या जखमा व्यवस्थित झाकून ठेवाव्या किंवा अशा वेळी आपण सहसा बाहेर जाणं, खराब पाण्यामध्ये पाय ठेवणं टाळावं. आणि जर आधी ज्या जखमा आहेत त्यांची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. त्या जखमा लवकर भरून याव्यात यासाठी प्रयत्न करावा. त्यानंतरचा आजार आहे हेपॅटायटिस ए. तर हेपॅटायटिस ए जो आहे तो खराब पाण्यामुळे होतो. तर ह्यामध्ये जी लक्षणे आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. ह्यामध्ये हेपॅटायटिस ए जो आजार आहे तो यकृताशी संबंधित आहे. यामध्ये यकृताला सूज येते, त्यानंतर आपल्याला ताप येतो, उलटी, मळमळ, खूप प्रमाणामध्ये थकवा येतो. त्यानंतर बऱ्याच जणांना अचानक भूक न लागणे असे सारखे जे सिम्पटम्स आहेत ते बघितले जातात. तर यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून की आपल्याला हेपॅटायटिस ए आहे की नाही ते रक्ताच्या चाचणीमधून पडताळून पाहणं गरजेचं आहे. तर पाण्यामुळे होणारे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी पुढील प्रमाणे तुम्ही काळजी घेऊ शकता. तर पाणी जे आहे ते उकळून थंड करून मगच प्यावे. त्यानंतर पाणी गाळून प्यावे. आपलं जे अन्न आहे किंवा खाण्याचे जे पदार्थ आहेत ते व्यवस्थित झाकून ठेवावे.
आजूबाजूच्या परिसराची तसेच आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे आणि तेवढंच गरजेचं आपली वैयक्तिक स्वच्छता ठेवणं देखील गरजेचं आहे.
खराब पाण्यामुळे पोटाचे विकार होऊ नये यासाठी आपल्याला जेवढी भूक आहे तेवढंच जेवण करावं. पावसाळ्यामध्ये भूक ही थोडीशी मंदावलेली असते. भूक वाढण्यासाठी तुम्ही त्रिकटू चूर्ण घेऊ शकता. 1 ते 2 ग्रॅम या प्रमाणामध्ये त्रिकटू चूर्ण आल्याच्या रसासोबत किंवा मधातून घ्यावे. यकृताचं स्वास्थ्य राखण्यासाठी आरोग्यवर्धिनी वटी, लिव्ह 52 यासारख्या गोळ्या देखील तुम्ही घेऊ शकता.
टायफॉइड वगैरे यासारखे आजार टाळण्यासाठी लसीकरण सुद्धा उपलब्ध आहे, तर त्याची माहिती तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून घेऊ शकता. त्यानंतर बघूयात की हवेमार्फत पसरणारे जे रोग आहेत तर ते हे या काळामध्ये कोणते कोणते आहेत. तर यामध्ये ताप, सर्दी, खोकला, घशामध्ये खवखवणे यासारखे आजार बघितले जातात. जर तुम्हाला ताप असेल तर तुम्ही घरच्या घरी पॅरासिटामॉलची टॅबलेट घेऊ शकता किंवा काळी चिराईचा जो काढा आहे तो किंवा त्याची गोळी सुद्धा, घनवटी सुद्धा मिळते, तर ती घनवटी तापेमध्ये अतिशय उत्तमरित्या काम करते. ताप, जुलाब यासारखे जे आजार जर तुम्हाला झाले तर तुम्ही यासाठी घरच्या घरी काय उपाय करू शकता. तर सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे पूर्ण एक दिवस तुम्ही लंघन करावं, म्हणजे त्या दिवशी अजिबात काही खाऊ नये. भूक लागली तर तुम्ही भाताची पेज घेऊ शकता आणि दिवसभर कोमट पाणी पिऊ शकता. तर ह्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये हा जो ताप किंवा जुलाब आहे तो आटोक्यात यायला मदत होते. आणि जर तुमचं डोकं दुखत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोड्याशा शुंठीचा पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या डोक्याला लेप लावू शकता, त्यामुळे डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. जर सर्दी झाली असेल तर तुम्ही सितोपलादी चूर्ण, त्यानंतर त्रिभुवन कीर्तिरस, महासुदर्शन काढा यासारखी औषधी घेऊ शकतात. सर्दी, खोकला, ताप हे सोबत असतील तर तुम्ही यासाठी महासुदर्शन काढा, सितोपलादी चूर्ण मधामधून असं घेऊ शकता. आणि हे जे उपाय आहेत घरच्या घरी करण्यासारखे उपाय तुम्ही 2 ते 3 दिवस करून बघावे आणि जर आराम मिळाला नाही तर आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून पुढच्या चाचण्या करून घ्याव्या. जर तुमचा घसा खवखवत असेल, घसा दुखत असेल तर अशा वेळी कंठसुधारक वटी, लवंगादी वटी, एलादी वटी यासारख्या गोळ्या तुम्ही घेऊ शकता. किंवा घरच्या घरी तुम्ही आल्याचा जो तुकडा आहे तो थोडासा बारीक करून त्याच्यामध्ये रस काढावा, रस त्याचा पिळून घ्यावा आणि त्या रसामध्ये 1 चमचा मध टाकून ते पिल्यामुळे सुद्धा घसा खवखवणे, खोकला हे कमी व्हायला मदत होते.
पावसाळ्यामध्ये बऱ्याच जणांना संधिवाताचा त्रास बघितला जातो. ज्या लोकांना कधी सांधे दुखत नाही अशा लोकांचे सांधे दुखायला सुरुवात होते किंवा ज्यांना ऑलरेडी संधिवात आहे अशा लोकांचे संधिवात ॲग्रिवेट म्हणजे त्याचं जे तीव्रता आहे ती ह्या काळामध्ये वाढलेली बघितली जाते. तर अशा वेळी तुम्ही आपल्या जे सांधे आहेत किंवा आपल्या सर्व अंगाला अभ्यंग करणं गरजेचं आहे, कारण की दिनचर्येमध्ये अभ्यंग करणं हे सांगितलंच आहे. तर त्यानंतर तुम्ही ह्या काळामध्ये संधिवाताचे वेदना तीव्र प्रमाणात दिसायला लागल्या तर तुम्ही दशमुलारिष्ट यासारखे औषध घेऊ शकतात. तर यामध्ये तुम्ही 20 ते 25 ml दशमुलारिष्ट पाण्यासोबत घेऊ शकता, सकाळ संध्याकाळ 2 वेळा जेवल्यानंतर.
या व्यतिरिक्त वात गजांकुश रस, महावात विध्वंस रस, बृहत्वात चिंतामणी यासारखी औषधी घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये बस्ती हे पंचकर्म केल्यामुळे वाताचे बरेचसे व्याधी कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही आपल्या जवळच्या वैद्याकडून पंचकर्म सेंटरमधून बस्ती हे पंचकर्म करून घ्यावे. ज्या सांध्यांच्या ठिकाणी वेदना आहेत, सूज आहेत, तर अशा ठिकाणी एरंडाची पानं किंवा वडाची पानं तव्यावर गरम करून त्याचं वेष्टन त्या ठिकाणी करावं. त्यामुळे त्या वेदना तसेच सूज कमी व्हायला मदत होते. रात्री झोपायच्या आधी 1 कप पाण्यामध्ये किंवा 1 कप दुधामध्ये 1 चमचा एरंडाचं तेल टाकून ते रोज रात्री प्यावे.
तसेच यामुळे जर तुम्हाला दमा असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर श्वास घ्यायला त्रास होणं देखील ह्या दशमुलारिष्टमुळे कमी व्हायला मदत होते. ह्या काळामध्ये दमा, कफ ह्यासारखे जे आजार आहेत ते तोंडवर करायला लागतात. तर यामध्ये तुम्ही रिंगणी घनवटी, सीतोपलादी चूर्ण, तालिसादी चूर्ण, लवंगादी वटी, एलादी वटी, दशमुलारिष्ट यासारखी औषधी देऊ शकतात. जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर अशा वेळी मोहरीचं तेल आपल्या छातीला लावावं. त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ जे असतं ते मीठ त्यामध्ये मिक्स करावं आणि थोडंसं गरम पाण्याची वाफ घ्यावी किंवा एखादा टॉवेल गरम पाण्यात बुडवून तो आपल्या छातीवर ठेवावा. त्यामुळे कफ पातळ व्हायला मदत होते.
तसेच वासारिष्ट, वासावलेह, कनकासव यासारखी औषधं देखील घेऊ शकता.
आणि सर्दी, खोकला, दमा यासारख्या गोष्टी होऊच नये म्हणून तुम्ही जी वचा पावडर असते तिचा वापर करू शकता. वचा पावडर ही थोडीशी तीक्ष्ण असते, स्ट्रॉंग असते, तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्या गालाला, नाकाला, थोडंसं डोक्याच्या ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये लावावी. त्यामुळे जो कफ आहे तो वाढणार नाही. किंवा वचा तेल बाजारामध्ये मिळतं ते तुम्ही आपल्या नाकाला थोडंसं एक एक थेंब लावू शकता. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी वचा तेल किंवा वचा पावडर वापरणं टाळावं. ज्यांची कफ प्रकृती आहे, वात प्रकृती आहे अशा लोकांनी याचा वापर केला तर त्यामुळे जो कफ आहे तो तयार होत नाही, खोकला येत नाही. पावसाळ्यामध्ये बरेचसे स्किन डिसीज देखील बघितले जातात. पावसाळ्यामध्ये फंगल इन्फेक्शनची जी तीव्रता आहे ती वाढलेली बघितली जाते. जणांना खराब पाण्यामुळे ॲलर्जी होते असं पण देखील बघितलं जातं.
खराब पाण्यामुळे कुठल्याही प्रकारची स्किन इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन झालं असेल तर तुम्ही पंचवल्कल काढा किंवा वडाच्या सालीचा काढा, आंबा, निंब, चिंच या सर्वांच्या सालीच्या काढ्याने ती जागा धुवावी. फंगल इन्फेक्शनसारख्या इन्फेक्शनमध्ये क्लॉट्रिमेझॉल म्हणजे झोकॉन किंवा ॲब्झॉर्ब पावडर तुम्ही त्या ठिकाणी टाकावी, जेणेकरून ती जी जागा आहे ती ओलसर राहणार नाही. जर खराब पाण्यामुळे रॅशेस आल्या, खाज आली तर अशावेळी खोबरेल तेलामध्ये कापूर मिक्स करून त्या ठिकाणी लावावे.
आपले जे कपडे आहेत ते सैलसर असावे, फुल स्लीव्ज असलेले असावे, ओले कपडे घालू नये, सुती कपडे घालावे. पावसात जाण्यापूर्वी छत्री किंवा रेनकोट या सर्वांचा वापर करावा, जेणेकरून जे पावसाचं पाणी आहे त्यामुळे आपले कपडे ओले होणार नाही किंवा फंगल इन्फेक्शन किंवा ॲलर्जी यासारखी व्याधी होणार नाही. आता आपण बघूयात की पावसाळ्यामध्ये आजारीच पडू नये यासाठी काय करावं. तर तुलसी घनवटी, तुळशीच्या ज्या गोळ्या असतात त्या तुम्ही सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात, त्यामुळे आपली इम्युनिटी स्ट्रॉंग व्हायला मदत होते. किंवा च्यवनप्राश अवलेह तुम्ही यासाठी घेऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या पावसाळ्यामध्ये आपली काळजी घ्या, स्वस्त खा, मस्त रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.